त्यांच्या मनातला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व्हावा असं वाटतंय उद्धव. तर आपण या ताईंकडे जाऊया. ताई, काय नाव आहे तुझं?
आकांक्षा.
तुझ्या मनातला मुख्यमंत्री कोण? काय वाटतं, कोण मुख्यमंत्री झालं पाहिजे आता?
मुख्यमंत्री
एकनाथ शिंदे, uddhav thackeray, raj thackeray, काय तुझी काय प्रतिक्रिया, तुला काय वाटतं?
आनंद दिघे साहेब
ठीक आहे, चालेल. आपण
तेच बेस्ट आहेत. त्यांच्याशिवाय मला नाही वाटत की कोणाला पॉसिबल आहे बघणं तरी, कारण का जो तो स्वतःचेच खिसे भरतो आणि स्वतःचाच विचार करतो.
एकंदरीत यांना एकनाथ शिंदेचं सरकार यावं असं वाटतंय, आनंद दिघे यांचे.
एकनाथ शिंदेपेक्षा पण आनंद दिघेच बेस्ट, त्यांना पण जमत नाहीये. हो माहिती आहे, पण माझं म्हणणं काय, त्यांच्यासारखा माणूस नाही होणे.
पण ते हयात नाही आहेत, तर मग आत्ता मुख्यमंत्री ते नाही बनवू शकत.
ते तर आहेच, पण त्यांच्यासारखा दुसरा कोण आहे पण नाही ना. असं आहे की त्यांची उपमा मी देऊ की हे बनू शकतात म्हणून.
चालेल, आपण मग एकनाथ शिंदे जे आहेत ते आनंद दिघेंच्या पावलांवर पाऊल टाकत आहेत किंवा त्यांना गुरु मानून करत आहेत, मग त्यांच्याबद्दल तुम्हाला नाही वाटत की एकनाथ शिंदेचं सरकार यावं?
पण जेवढं आनंद दिघे साहेबांनी केलं ना तेवढं त्यांना पण पॉसिबल नाही होत आहे तसं बघायला गेलं तर.